नमस्कार, माझं नाव अक्षय कुलते, राहणार मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. आपण कलिंगड या प्लॉटमध्ये आहोत. सध्या आपण पाहू शकतो की कलिंगड हे पीक जवळपास कमी कालावधीचं असून यामध्ये रसशोषक किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर असतो. या ठिकाणी ह्या प्लॉटवर आपण पाहू शकतो की हा प्लॉट रसशोषक किडी तसेच नागाळी यांचा कुठलाही प्रादुर्भाव आपल्याला झाडांवरती ह्या दिसत नाही. एकदम झाडांची सुदृढ आणि निरोगी वाढ झालेली दिसते. अगदी कमी कालावधीत झाडांनी उत्तमरित्या प्रतिसाद दिलेला आहे. आपण या ठिकाणी एकच फवारणी केलेली आहे. कृषीराज ॲग्री सोल्युशन्स यांचे नागराज आणि सुपर 909 यांची एकत्रितरित्या फवारणी केली असता आपल्याला उत्तम रिझल्ट मिळालेला आहे. श्री अनंत जरग साहेब यांचे खूप खूप आभार. या ठिकाणी त्यांनी यशस्वीरित्या डेमो दिल्याबद्दल कृषीराज ॲग्री सोल्युशन्स यांचे खूप खूप आभार. आणि मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की शेतकऱ्यांनी सुद्धा सुपर 909 आणि नागराज यांची फवारणी नक्कीच करावी. तसेच आपल्याला जर रसशोषक किडी किंवा नागाळी किंवा अजून इतर किडींचा देखील प्रादुर्भाव असेल तर नक्कीच उपाय का परिणामकारक हे आपल्याला रिझल्ट मिळून येतात. त्याबद्दल धन्यवाद. ओके.
धन्यवाद अक्षय साहेब.